Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
लुसी एंटरटेनमेंट प्रोडक्शन निर्मित सिनेपोलिस आणि दीपा नायक प्रस्तुत डिलिव्हरी बॉय हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे. चित्रपटाला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत असून वीकेंडला अनेक ठिकाणी हाऊसफुलचा बोर्ड झळकला आहे. प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी चित्रपटाची टीम चित्रपटगृहांना सध्या भेटही देत आहे. नुकताच अभिनेत्री अंकिता लांडे पाटील हिने चित्रपटगृहाला भेट देऊन प्रेक्षकांशी संवाद साधलाय. यावेळी अनेकांनी ही कथा भावली असल्याचे सांगितले. यावेळी महिला चित्रपट पाहून अतिशय भावूक झाल्या, तर काही महिलांनी यावेळी आपले अनुभव शेअर केले. हे अनुभव शेअर करताना काहींना अश्रूही अनावर झाले. हसता हसता पटकन डोळ्यात पाणी आणणारा हा चित्रपट प्रेक्षकांना आवडतोय. सरोगसीवर भाष्य करणाऱ्या या कथेचे लेखन राम खाटमोडे आणि विनोद वणवे यांनी केले असून दिग्दर्शक मोहसिन खान यांनी केले. प्रथमेश परब, पृथ्वी प्रताप आणि अंकिता लांडे पाटील यांनी उत्तम अभिनय केला असून डिलिव्हरी बॉय प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतोय.
ही फिल्म अजून अजून लोकांपर्यंत पोहोचवा. तुमचा पाठिंबा आमच्याशी असल्यावरती I don't think आम्ही रेकॉर्ड होऊ शकतो.
सिस्टर आहे, फोर्टीन इयर्स झाले तिला.
अरे अरे, नका रडू नका, रडू नका. It's okay, it's okay.
खूप प्रयत्न केले तिला म्हणून.
येस,
स्टार्टिंग पासून रडायला येत होतं. मी तिच्यासाठी कंट्रोल करून ठेवलं.
it's okay, it's okay. आपल्या अशाच आपण सगळ्यांनी पाहिलं ना तरच आपण ऍज अ.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.